गैरेज पे ये भाई मुकलो मी मुकलो आयुष्याला माझ्या मुकलो.
व्हिडिओ टाकते. गरम आहे.
आम्ही
फार फ्लॅश चालू कर ना कॅमेरा.
गाड़ी पे बैठ.
आम्ही चाललेलो वाशिंगला चाललेलो आहे. आमच्या काकाच्या मुलाचा आज बर्थडे आहे.
मुलाचा नाही, काकाच्या मुलाचा मुलाचा.
हा, काकाच्या. मिरीच कोणाचं सांग?
मग काय नाही.
चुलत्यांच्या नातवाचा, म्हणजे माझ्या भावाच्या मुलाचा.
पहिला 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 बर्थडे.
हा, पहिलाच बर्थडे आहे, त्याच्यामुळे आम्हाला आमंत्रण केलेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहे सगळे. इनबाई मस्तपैकी बसले आहेत बघा.
आणि आम्ही चुपून चापून.
आम्ही चोपून बसलेलो आहे, चापून चपून. हे बघा, जावई गाडी चालवते.
काय पण फालतू बोलत राहतात ते आणि बघतात नाही लोक.
ते पण जातो.
असं काहीतरी आहे बाबा.
हो, आता आम्ही व्यवस्थित बसलेलो आहे.
एकदम छान मध्ये.
छोटी गाडी ठेवली गॅरेजला, मोठी गाडी घेतली.
अभी इज्जत बढ़ गई है.
नाशिक हायवे रोड. आम्हाला पिकनिकला जायचं आहे, त्याच्यामुळे बूट घ्यायला आले. माझं एक बूट मागे हरवला, म्हणून आता पुमाची बूट घ्यायला आलेली आहे, कारण ते पायाचा त्रास आहे ना मला. बुटाने मला. फायनली आम्ही पोचलेलो आहोत.
मस्त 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 मस्त. सुरुवात.
सुरुवात दोन काकीची वहिनी.
मग सगळ्यांना घे.
सगळ्यांनाच घेते.
सगळ्यांनाच घे. चालले कुठे आता? चालले कुठे आता?
काठमांडू.
अयोध्या.
अयोध्या.
ह्या दोघी जणी बुद्धी. मम्मी मम्मी नाही बोलले, माझ्या उद्या काठमांडूला जाणार आहे. मग आम्ही तिचं हे शो बसले.
ओढू नको मला.
हे बाळाचे पप्पा उभा राहा.
बाळाचे पप्पा, हा माझा भाऊ आणि काकी.